नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण ना रोज तीच तीच आमटी खाऊन कंटाळतो, आपल्याला डाळीची आमटी रोज नको वाटते, अशा वेळी काय वेगळं बनवायचं हा प्रश्न पडतो. आज मी खास तशीच रेसिपी घेऊन आली आहे. रेसिपी ना अगदी पारंपरिक आणि ऑथेंटिक आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आजच्या व्हिडिओसाठी आपण टोमॅटोचा भरपूर वापर असणारी छान अशी वेगळ्या पद्धतीनं साऊथ इंडियन रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथं बघा मी मध्यम आकाराचे लाल पिकले टोमॅटो घेतलेत. आता माझ्याकडे हे देशी टोमॅटो होते त्यामुळे मी हे लाल टोमॅटो घेतलेत, तुमच्याकडे नसतील तर ते देखील घेतले तरी चालेल. आता हे टोमॅटो बघा मी दोन मोठ्या साईजचे घेऊन बारीक चिरून घेतले, ते एका साईडला ठेवले. त्यानंतर एका कुकरमध्ये मी पाव वाटी इतकी तुरीची डाळ घेतली. आता ही तुरीची डाळ आपण दोन पाण्यानं स्वच्छ चोळून धुवून घेणार आहोत. ह्या रेसिपीमध्ये ना डाळीचा वापर अगदी कमी होतो. डाळ दोनदा स्वच्छ धुवून झाल्यानंतर डाळीच्या साधारणपणे वरपर्यंत म्हणजे 3 पट मी पाणी घातलं. पाव चमचा हळद, 1 चमचा तेल घालून आता आपण झाकण लावून आता मीडियम गॅसच्या आचेवरती याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. शिट्ट्या होईपर्यंत इथं बघा गॅसवरती एक मी पॅन ठेवला आहे आणि ह्या पॅनमध्ये 8 ते 9 लाल सुक्या मिरच्या घेतल्यात. आता ह्या ज्या लाल मिरच्या घेतल्यात ना ह्या 2 ते 3 मिनटं आपण चांगल्या अशा भाजून घेणार आहोत. आता मिरच्या बघा आपल्या अगदी छान हलक्या भाजल्या गेलेल्या आहेत. तर आता ह्या मिरच्या आपण एका ताटामध्ये थंड व्हायला काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आता मी 2 छोटे चमचे साजूक तूप वापरते. तूप चांगलं वितळलं गेलं की ह्यामध्ये आपण काही जिन्नस घालूयात. त्यामध्ये 1 मोठा चमचा मी तुरीची डाळ वापरली, 1 मोठा चमचा मी हरभरा डाळ वापरली, 3 मोठे चमचे मी जिरे वापरलेत, त्यानंतर 3 टेबलस्पून मी तर धने वापरलेत, 1 टेबलस्पून मी काळी मिरी वापरली. आता हे जे आपण खडे मसाले वापरले किंवा डाळी वापरल्यात हे आपण आता अगदी मध्यम गॅसच्या आचेवरती साधारणपणे 2 ते 3 मिनटं हे सगळं चांगलं भाजून घेणार आहोत. धने जिऱ्यांच्या डाळी आहेत ना ह्या अगदी खमंग भाजल्या गेल्या पाहिजेत. ह्याचा जो काही फ्लेवर आहे ना तो खूप मस्त आणि अप्रतिम लागतो. आता हे बघा 2 ते 3 मिनटं परतलं गेलं की ह्यामध्ये आपण 1 चमचा इतक्या मेथ्या घालूयात. आता हे पण पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा साधारणपणे 4 ते 5 मिनटं झालेत. हे सगळं मिक्स झालं की ह्यामध्ये आता आपण 10 ते 12 मी कढीपत्त्याची पानं घातलीत आणि हे सगळं साधारणपणे एक 5 ते 6 मिनटं मध्यम गॅसच्या वरती परतवून घेतलं. खडे मसाला अगदी मस्तपैकी परतला गेला आहे. गॅस बंद करून थंड करायला ठेवायचा. तोपर्यंत आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या थंड झालेल्या आहेत, त्या आता बारीक अशा मोडून घ्यायच्या आणि जो काही देठाकडचा भाग आहे तर तो पण आपण काढून घ्यायचा. आणि त्यानंतर ह्या संपूर्ण मिरच्या आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय.
ह्यामध्ये आता आपण जो थंड झालेला मसाला आपण परतून घेतला होता तो संपूर्ण मसाला घालायचा. आता आपण हा अगदी बारीक असा वाटून घेणार आहोत. तर आज आपण हा जो मसाला बनवला आहे तर हा रस्सम मसाला आहे. बाहेर देखील मसाला मिळतो पण असा घरी तयार केलेला रस्सम मसाला याची टेस्टच अप्रतिम लागते. रंग पण छान आला आणि अगदी अप्रतिम असा हा रस्सम मसाला घरच्या घरी तयार झाला आहे. साधारणपणे 6 महिने हा आरामात टिकतो. तोपर्यंत इथं बघा आता आपण कुकरला पण 2 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि डाळ पण अगदी अप्रतिम शिजली होती. झाकण काढून आता आपण चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर विस्करनं किंवा एखाद्या रवीनं ही डाळ चांगली घोटून घ्यायची, जेणेकरून डाळ एकसंध व्हावी. यामध्ये अजिबात डाळ दिसणार नाही ह्याची खात्री करायची. तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम डाळ मी घोटून घेतली. डाळ तयार झाल्यानंतर गॅसवरती बघा एक मोठं पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये आता आपण 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये आता आपण 1 मोठा चमचा मी मोहरी घातली. मोहरी चांगली फुलली गेली की 8 ते 9 लसूण पाकळ्या पहिला ठेचून घेतल्या होत्या आणि ठेचलेल्या लसूण पाकळ्या थोड्याशा बारीक चिरून घेतल्या, त्या घातल्या पण. त्यानंतर पाव चमच्याला थोडा जास्त मी हिंगपूड घातली, कढीपत्ता घातला 8 ते 9 पानं आणि त्यानंतर हा जो टोमॅटो पण बारीक चिरून घेतला होता तर तो संपूर्ण टोमॅटो वापरला. आता आपण हे सगळं बघा ह्या तेलावरती साधारणपणे 2 मिनिटं परतवून घ्यायचं. हा जो टोमॅटो ना तो चांगलासा मऊ पडला पाहिजे, ह्याचा जो कच्चेपणा आणि आंबटपणा असतो तो निघून गेला पाहिजे. तर आपण ना डाळीची आमटी रोज बनवत असतो, तर आज ना आपण टोमॅटो रस्सम बनवतो अप्रतिम चवीचं असं. ही साऊथ इंडियनची पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे ना ती बनवायला पण तितकीच सोपी आहे. आणि हा जो मसाला मी तुम्हाला घरच्या घरी दाखवला ना, हा तुम्ही एकदा बनवून ठेवलात की 6 महिने तुम्ही नक्की वापरू शकता. टोमॅटो लवकर मऊ पडावा म्हणून मी याच्यामध्ये मीठ घातलं होतं. टोमॅटो बघा छान मऊ झाला किंवा मॅश झाला. यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा हे करायच्या आधी तर मी एका वाटीमध्ये साधारणपणे लिंबू एवढी चिंच घेतली होती. ही चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. चिंच चांगली भिजली गेली. आता चिंच चांगली मॅश करून चिंचेचा जो काही पाणी किंवा जो कोळ आहे ना तो पण आता आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता हा बघा हा सगळा मिक्स करून घेतला मी. आता ह्यामध्ये आपण पाणी घालतोय, तर ह्याच्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करतोय. साधारणपणे बघा मी 3 ते 4 ग्लास मी गरम पाण्याचा वापर केला. आता आपण जे रस्सम बनवतो ना ते पारंपरिक असतं ना, तर ते अगदी पातळ असतं, अजिबात घट्ट रस्सम नसतं. घट्ट रस्सम केलं त्याची चव पूर्णपणे बिघडते. ते अगदी छान असं पाण्यासारखं असतं आणि त्या पाण्यालाच छान अशी चव असते, त्यामुळे त्या रस्सम खायची मजा काही वेगळीच असते. पाणी घातल्यानंतर गॅस मध्यम करून आता ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची. चिंचेचा कोळ घातल्यामुळे ह्याला चांगली उकळी आली ना की चिंचेचा कोळ पण चांगला शिजला जातो, त्याचा कच्चेपणा पण पूर्ण निघून जातो. आता बघा छानपैकी याला दणकून अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं.
आता चिंचेचा आंबटपणा आणि टोमॅटोचा पण आंबटपणा असतो, तो चांगला बॅलन्स व्हावा म्हणून आपण याच्यामध्ये गूळ वापरतोय, त्यामुळे अशी आंबट, गोड आणि तिखट चव येते. यामध्ये जी डाळ शिजवून घेतली होती ती संपूर्ण डाळ पण घातली याच्यामध्ये. त्यानंतर हिरव्या मिरच्या 2 घेतल्या होत्या, त्या उभ्या आकारामध्ये कट करून वापरल्या होत्या. त्यानंतर आपण मगाशी जो रस्सम मसाला करून घेतला तर तो आपण साधारणपणे 1 ते 1.5 चमचा घालतोय. आता साधारणपणे हे जे रस्सम आहे ते मी 5 ते 6 लोकांसाठी बनवलं आहे, त्या अंदाजानं मी हा रस्सम मसाला टाकला. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला ह्या स्टेजला वाटलं की हे रस्सम थोडं घट्टसर झालं आहे तर तुम्ही पुन्हा याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करून ते थोडंसं पातळसर बनवू शकता. हे सगळे जिन्नस मी चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर गॅस थोडा मीडियम केला आणि मीडियम गॅसच्या आचेवरती आपण एक 5 ते 6 मिनिटाला चांगल्या दणकून उकळ्या काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटांमध्ये ह्या रस्सम जो आहे तो अगदी मस्तपैकी उकळायला सुरुवात झाली. टोमॅटो रस्सम म्हणलं ना की तोंडाला पाणी सुटतं. बऱ्याचदा डाळीची आमटी खाऊन कंटाळतो, काहीतरी वेगळं असावं तर असं हे टोमॅटो रस्सम तुम्ही करू शकता. हे अप्रतिम लागतं. मसाला नक्की घरी बनवून तुम्ही इतर कोणत्याही म्हणजे जसं की आमटी करणार असाल ना त्यावेळी पण तुम्ही आपल्या साध्या आमटीला पण तो रस्सम मसाला वापरला तर आमटीची चव थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये पण खूप छान लागते. परफेक्ट असं आपलं हे रस्सम तयार झालं आहे. ह्यामध्ये मी चटणी, मीठ आणि गुळाचं प्रमाण चेक करून घेतलं. जर काही कमी जास्त असेल तरी देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. अप्रतिम असं आपल्या ह्या रस्समला उकळी आली. आता वरून आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून हा गरमागरम रस्सम तुम्ही भात किंवा हा नुसताही तुम्ही असाच पिऊ शकता. अगदी मस्त लागतो. लहानांपासून मोठ्यांना आवडणारा हा टोमॅटो रस्समची आपली रेसिपी तयार आहे. तर आजची जी रेसिपी आहे ही थोडी युनिक होती, त्यामुळे तुम्ही नक्की करा. बरेच जण ही साऊथ इंडियनमध्ये करत असणार आहेत, थोडे जण काहीतरी वेगळ्या पद्धतीने पण हा रस्सम करत असतील, पण पारंपरिक पद्धती अशीच आहे आणि मला ही तुमच्यासोबत शेअर करावी वाटली म्हणून मी आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला होता. तर हे तुम्हाला कसं वाटलं, तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.